कर्मवीरांच्या शैक्षणिक कार्याबद्दल विशेष आस्था असं प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय. पैठण येथील हायस्कूलमध्ये रयत शिक्षण संस्थेचा विद्यार्थी असल्यामुळे कर्मवीरांच्या शैक्षणिक कार्याबद्दल विशेष आस्था असल्याने गरिबांची मुलं शिकण्यासाठी विशेष प्राधान्याने सहकार्य करण्याची ग्वाही विधान परिषदेचे सदस्य आमदार प्रवीण दरेकर यांनी दिली आहे. रयत शिक्षण संस्थेच्या विद्यामंदिर पोलादपूर प्रशालेतील इंग्रजी माध्यमाच्या सहावी ते दहावीच्या वर्गांना शिक्षण मंत्रालयाकडून मान्यता आणण्याकामी महत्त्वपूर्ण सहकार्य केल्याबद्दल रयतच्या गव्हर्निंग बॉडीचे सदस्य आणि स्थानिक शाळा सभापती निवास शेठ यांच्या हस्ते आमदार प्रवीण दरेकर यांना धन्यवाद देत त्यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळेस आमदार दरेकर यांनी तालुका क्रीडा संकुलासह रयत शाळेपर्यंत मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग ओलांडून येण्यासाठी स्काय वॉकसाठीही पाठपुरावा करण्याची भूमिका स्पष्ट केली आहे. नजीकच्या काळात पोलादपूरसाठी भरीव कार्य करून दाखवण्याची देखील या ठिकाणी त्यांनी इच्छा व्यक्त केली आहे.
इन्स्ट्रक्शन दिल्या आहेत आणि तोही आपण पाचचारी पूल कुठल्याही परिस्थितीत आपण करून घेऊ. आयदर पी डब्ल्यू डीतनं करू, नाहीमधनं करू किंवा लागला तर आपण निधी पण दोन तत्व ते करतील मागे पुढे करून, तोही आपण त्या ठिकाणी निश्चितपणे उभं करू.
मंजूर आहे परवा येऊन गेले ते. फक्त जागा उपलब्ध नाही असं आहे. चालू आहे.
मला रयत शिक्षण संस्थेचा सार्थ अभिमान आहे, कारण मी रयत शिक्षण संस्थेचा विद्यार्थी आहे. पैठण रयत शिक्षण संस्थेच्या हायस्कूलला मी कोतवालपासून पाच किलोमीटर चालत जायचो.